रामचंद्राय नमः. मूर्त एक राहतासी तेथे, शने आणि तो औषधी ते, उठवोनिया सौमित्रा ते रावणा ते मारितो.
सोनियाचा दिवस आज अमृते पाहिला, मनी आठविता रूपी प्रगट पै झाला. कारण हे अयोध्या गाव आहे आणि खरोखर नाव बी अयोध्या आणि अयोध्यासारखंच या ठिकाणी दिसू लागलेलं आहे. असो, कथेचा परिहार कसा आहे की एक क्षणभर जर तिथं राहिले असते देवा, तर तुम्ही एका क्षणात म्हणजे दिव्य औषधी आणून लक्ष्मणाला उठीत होतो, असं हनुमंतराय भरताला बोलू लागले.
श्रीरामा थोर अन्याय केला, विकळ बंधुरणी सांडिला, ऐकता भरत चकित झाला, पाहू लागला आकाशी.
आणि सांगू लागले, देवा, चकित झालो म्हणले, देवा तुम्ही इथं कसे आलात? सगळे दुःखामध्ये तुमच्यासाठी बायका लेकरं घरदार सोडून मरायला देवा तुमच्या नावावर अयोध्ये लंकेला गेले, भारत देश सोडून, अयोध्या सोडून, किष्किंधा सोडून, आणि मग एवढेच सगळ्याचा विश्वासघात कसा केला देवा?
कपी रूपे पर्वताकार, पुची बांधोनी डोंगर, गगनी जातसे सत्वर, गर्जत थोर राम नामे.
बरोबर आहे का हो? हा. तर आकाश पंथानं ज्या वेळेला हनुमंतराय जाऊ लागले की रामनामाचा ध्वनी होता, दिव्य औषधीचा प्रकाश होता आणि हे रूपक पाहून 33 कोटी देव काय करू लागले?
दिसे अति बळे बळवंत, कळी काळा दृष्टी नानित, बाण देखुनी नामांकित, सत्वर येथ पयाला.
भरत म्हणू लागले, बलवंत आहेत, ज्ञानवंत आहेत, शक्ती, माझा बाण उडून उडून फेकून दिला असता, पण राम नामाचा भक्त आहे, राम नामांकित बाण आहे, आपल्या मालकाचा अवमान होईल असं भरत त्या हनुमंताकडे बघून सगळं अनुमान प्रमाण बांधू लागले, विचार करू लागले की बाबा ह्याला कसं जिंकावं, कारण हे फार बलशाली, नुसतं बलशालीच नाही, फार गुणवान आहेत, फार ज्ञानी. आता असल्या माणसाला कसं जिंकावं हे भरत विचार करतात.
होय रामदूत साचार, युध मांडले घोरांदर, पर्वत घेऊनी सत्वर, करावया संहार जातसे.
आणि केवढा मोठा पर्वत आहे, केवढं मोठं स्वरूप आहे ह्या हनुमंताचं. ओळख नाही बरं का आणखी झालेली. बघा कशी म्हणजे गंमत असते ओळख नसल्यावर, अशी पंचायत होते. आणि ओळख असं भरत विचार करू लागले हनुमंताबद्दल. आता ह्याला कसं बोलावं, कसं जिंकावं, कसं म्हणजे आपल्यासारखं करावं, अनुमान प्रमाण लावू लागले भरत.
प्रसंगे ते हा पातला पुसो वृतांत वाहिला. 14 वर्षा पाठी भेटला रामे धाडिला कृपाळुत्वे.
कारण देवानच असा बलशाली भक्त माझ्या घरी धाडलेला आहे आणि आता ह्याला काय करू आणि कशा पद्धतीनं बोलू, ओळख तर नाही, कुठून आलंय, कुठंतरी युद्ध चाललंय, एवढा पर्वत घेऊन चाललेला आहे हा बलशाली राम भक्त. पण आता ह्याला कशा पद्धतीनं आपल्या म्हणजे 14 वर्ष झाले कुणी म्हणजे रामाची आठवण काढलेली नाही, मला कुणी रामकथा सांगितलेली नाही. रामाचं, सीतेचं, लक्ष्मणाचं 14 वर्षात काय घडलंय, कुठं असतील ह्याचा पत्ता नाही आणि हे नक्की सांगेल असं हनुमान आपलं भरत बोलू लागले.
श्रीराम दीन दयाळ राम भावार्थ भूकाळ राम सप्रेम स्नेहाळ प्रणत पाळ श्रीराम.
कारण प्रणत पाळ देव कसा असतो याचं रूपक भरत अनुमान प्रमाण करून तुम्हा आम्हाला बोध करू लागले, उपदेश करू लागले. कारण कृपाळू, दयाळू, मायाळू, सर्व गुण संपन्न तो देव आहे आणि त्या देवाच्या पायी जगातलं सगळं सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर.
राम जीवाचे जीवन राम जीवाचे अंजन जीवी जीवा समाधान राम चिद्वन ओळला.
कारण जीवी जीवा समाधान, कारण तो राम आहे म्हणून इथं बसलो, घरात सगळं जग पाहतो. आणि एकदा का राम निघून गेला हृदयातून की ह्या लाकडाला म्हणजे शरीराला धनधना जाळून टाकतात घरचे माणसं सगळे, भोवताली आपतो सगळे. म्हणजे जीवाचं काय खरंय जरा विचार करून पहा. आपल्याला 60-65 वर्ष झाले.
अच्युतराव जरा उचलते चला.
बर चला.
राम कथे विनयेत बहुत दिवस होतो पीडित रामे कृपा करोनी त्वरित कपी पर्वत पाठविला.
म्हणजे रामाची व्याख्या सांगू लागले, देवाची व्याख्या कशी असते याचं रूप काय ह्या ओळीतून. आणि सांगू लागले की देवानं माझ्या कृपा केली म्हणून असा राम भक्त माझ्या घरी धाडून दिला.
यासी पुसता प्रवर्ती समग्र रामकथा सविस्तर आम्हा सांगेल वानर अतिचतुर दिसत आहे.
हो.